श्री गुरुदेव दत्त. तेजोमय प्रवास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. adhyatmik Katha, बोध कथा आणि प्रेरणादायक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजची कथा आहे गुरु आणि देव. एकदा गुरु आणि देव असे दोघे एका शिष्याच्या घरी येतात. तेव्हा शिष्य पहिल्यांदा देवाच्या पायांजवळ नमस्कार करायला जातो. देव त्याला म्हणतात, तू पहिले गुरूंना नमस्कार केला पाहिजेस. जेव्हा शिष्य हा गुरूंच्या पायाशी जातो तेव्हा गुरु म्हणतात, मी देवाला तुझ्या घरी आणले आहे, त्यामुळे पहिले देवाला नमस्कार कर. शिष्य परत देवांच्या चरणाजवळ येतो तेव्हा देव म्हणतात, तुझ्या गुरूंनी देवाला तुझ्या आयुष्यात आणले आहे, त्यांनी माझा लाडका भक्त होण्याचा मार्ग तुला सांगितला, त्यामुळे गुरूंच्या चरणापाशी जा. जेव्हा भक्त गुरूंच्या चरणाजवळ जातो तेव्हा गुरु म्हणतात, मी तुला फक्त भक्तीचा मार्ग सांगितला, पण देवाने तुला निर्माण केलंय नाही का? त्यामुळे जा आणि पहिले देवाच्या चरणाशी नतमस्तक हो. त्यानंतर तो भक्त देवाच्या चरणाजवळ गेला तेव्हा देव म्हणाले, थांब, हे सगळं बरोबर आहे, पण आता मी तुला देवांची आणि गुरूंची प्रमुख तत्त्वे सांगणार आहे. आता देवांची प्रमुख तत्त्वे पाहूया. माझ्याकडे न्यायव्यवस्था आहे. जर का तू चांगलं कार्य केलंस तर तुला त्याचं चांगलंच फळ मिळेल, चांगलं आयुष्य मिळेल आणि मुक्तीही मिळेल. पण जर का तू वाईट कर्म केलीस तर तुला त्याचे वाईटच फळ मिळेल, तुला शिक्षा होईल, तू या मायाजालात अडकशील आणि त्यात बुडून जाशील आणि तुझा आत्मा संघर्ष करत राहील. ही देवाची तत्त्वे आहेत. आता गुरूंची तत्त्वे पाहूया. जेव्हा तुम्ही गुरुकडे जातात तेव्हा प्रेमळ शांत मूर्ती असते. तुम्ही कसेही असला, कसेही वागत असला, तुमची कर्मे कशीही असली तरी ते आपल्या शिष्याला प्रेमाने आपल्या कुशीत घेतात. ते आपल्या शिष्याला शुद्ध करतात आणि मग माझ्या चरणाशी आणतात. त्यामुळे गुरु कधीही कोणालाही स्वतःहून आपल्यापासून दूर लोटत नाही, तर उलट ते आपल्या शिष्यात हिऱ्याप्रमाणे पैलू पाडून त्याला शुद्ध करतात, मग माझ्या चरणाशी आणतात. त्यामुळे मी नेहमी पृथ्वीवर गुरूंच्या स्वरूपातच येतो. गुरुकृपा होण्यासाठी गुरूंवर पूर्ण श्रद्धा असणे आवश्यक आहे. साधकाने गुरूंवर पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवल्यास त्यांच्या केवळ अस्तित्वानेच सर्व काही शक्य होणार आहे.
अध्यात्मात वाटचाल करणे हे धारदार तलवारीवरून चालण्यासारखे आहे. त्यामुळे गुरूंचे मार्गदर्शन अत्यावश्यक असते. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना शांती नाही आणि शांतीविना आनंद नाही. गुरूंची अवहेलना आणि निंदा केल्यामुळे घडणाऱ्या पापांचे क्षालन जगन्नियताही करू शकत नाही. आपण गुरूंची जेवढी अधिकाधिक सेवा करू तेवढे अधिकाधिक चैतन्य आपल्याला मिळेल. गुरूंनी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दात संपूर्ण मानवजातीचे कल्याणाचे सामर्थ्य आहे. देवाला शरण गेल्यास ते आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देतात, मात्र गुरूंना शरण गेल्यास ते आपल्याला साक्षात भगवंताचीच प्राप्ती करून देतात. गुरूंचे चरण कमल म्हणजे प्रत्यक्ष संकल्प पूर्ण करणारा चिंतामणीच होय. जन्मदाते म्हणजे आई वडील आपल्याला केवळ अन्न देतात, मात्र गुरु आपल्याला आत्मोद्धाराचे ज्ञान देतात. गुरूंच्या एका दृष्टिक्षेपाने आपल्या अनंत कोटी पापांचे क्षालन होऊन त्यांच्या अनंत कोटी कृपा आशीर्वादांचा आपल्यावर वर्षाव होतो. ईश्वररूपी अमृत पिण्यासाठी गुरुरूपी पात्राची आवश्यकता असते. अन्य कोणत्याही संपत्तीपेक्षा गुरुचरणकमल ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. गुरु शिष्यांचे सर्व अज्ञान दूर करून त्याला प्रकाशमान करतात. गुरूंचे आज्ञापालन ही सर्वोत्कृष्ट गुरुसेवा होय. गुरूंच्या कृपेने एखाद्या संपूर्णपणे अज्ञानी व्यक्तीचेही भले होते. पित्याकडून मिळालेला जन्म व्यर्थ जाऊ शकतो, परंतु गुरूंनी दिलेले ज्ञान कधीच व्यर्थ जात नाही. गुरु या शब्दाचा खरा अर्थ ठाऊक नसेल तर जप, तप, व्रत, तीर्थाटन, योग आणि त्याग हे सर्व व्यर्थ आहे. आपली देवावर श्रद्धा, गुरूंवर भक्ती असल्यास कुणीही आपला पराभव करू शकणार नाही. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवावे. adhyatmik Katha, bodhkatha आणि प्रेरणादायक कथांसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.